गतीनं विकसित होत असलेल्या वडगाव शेरी मतदारसंघात महत्त्वाचा प्रश्न होता तो वाहतूक कोंडीचा. दळणवळण सुरळीत करण्यासाठी आमदार सुनील अण्णा टिंगरे यांनी वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडविण्यासाठी विविध ठिकाणी उड्डाणपूल, ग्रेड सेपरेटर मंजूर करून कामाला सुरुवात केली. रस्ते प्रशस्त केले आणि वाहतूक कोंडीच्या विळख्यातून नागरिकांना दिलासा देण्याचे काम केले. खरं तर नगर रस्त्यावरील येरवडा ते खराडी हा मार्ग वडगाव शेरी मतदारसंघाची जीवनवाहिनी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या मार्गावर असलेल्या BRT मुळे वाहतूक कोंडी तर होतच होती, पण सातत्यानं अपघातही घडत होते. ही बाब लक्षात आल्यानंतर आमदार सुनील अण्णा टिंगरे यांनी थेट विधिमंडळ अधिवेशनात या गंभीर प्रश्नांकडे सरकारचे लक्ष वेधले. सुनील अण्णांच्या प्रयत्नांना यश आले आणि येरवडा ते सोमनाथ नगर चौकापर्यंतची BRT महापालिकेनं काढली आणि या कोंडीतून वडगाव शेरीकरांची सुटका केली. एवढ्यावर न थांबता आमदार सुनील अण्णा टिंगरे यांनी शिक्रापूर ते वाघोली या दरम्यान होणारा दुमजली उड्डाणपूल थेट रामवाडीपर्यंत आणण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यापासून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यापर्यंत पाठपुरावा केला आणि त्यास मंजुरी मिळवून त्यातही यश मिळवले. शास्त्री नगर चौक वाहतूक कोंडी निकाली काढण्यासाठी उड्डाणपूल आणि ग्रेड सेपरेटर करण्यासाठीही आमदार सुनील अण्णा टिंगरे यांनी पुरातत्व विभागाकडे पाठपुरावा करून ना हरकत प्रमाणपत्र मिळवलं. महापालिकेनंही 97 कोटींच्या प्रकल्पास मंजुरी दिली आणि आता प्रत्यक्ष कामालाही सुरुवात झाली. त्यामुळे खऱ्या अर्थानं नगर रस्ता आता सिग्नल फ्री होणार आहे. या आळंदी रस्त्यावरील विश्रांतवाडीतील मुकुंदराज आंबेडकर चौकात सुनील अण्णांच्या पाठपुराव्यातून महापालिकेच्या माध्यमातून ग्रेड सेपरेटर आणि उड्डाणपूल उभारण्याचं काम गतीनं सुरू असून या कामामुळे अनेक प्रश्न मार्गी लागणार आहेत. पुणे शहरासह पिंपरी चिंचवड, चाकण MIDC भागातील नागरिकांना विमानतळाकडे जाण्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या विश्रांतवाडी ते एअरपोर्ट रस्त्याचे काम मार्गी लावले. पोरवाल रस्त्यावर नेहमीच वाहतूक कोंडी होत असल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. या ठिकाणी मार्थोम फिलिस स्कूलच्या जागेतून धानोरी जुना जकात नाका ते DY Patil college असा पर्यायी मार्ग काढला. रखडलेला संगमवाडी ते टिंगरेनगर DP रस्त्याचा प्रश्न मार्गी लावला. त्यामुळे धानोरी, कळस, विश्रांतवाडी, टिंगरेनगर भागातील नागरिकांची चांगली सोय झाली आहे. विमानतळाचा रनवे वाढविल्यानं 509 ते लोहगाव हा रस्ता बंद होणार आहे. त्यामुळे 509 ते ब्रह्मा स्काय सिटी ते धानोरी जुना जकात नाका हा पर्यायी रस्ता मंजूर करून घेतला.
नोकरदार, विद्यार्थी व नागरिकांच्या सोयीसाठी मेट्रो मार्गाचा रामवाडी ते वाघोली असा विस्तार व्हावा यासाठी शासनाकडे पाठपुरावा करून विस्तारित मार्गास मंजुरी मिळवली. एवढंच नाही तर बिंदू माधव बाळासाहेब ठाकरे हा चौक मतदारसंघाच्या बाहेर असतानाही पालखी मार्ग म्हणून या ठिकाणी उड्डाण पूल, ग्रेड सेपरेटर मंजूर करून घेतला आणि त्यासाठी 10 कोटींची तरतूदही केली. हा बदल घडतोय तो फक्त आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या कार्यकर्तृत्वामुळं. गतिमान विकासाचा आश्वासक चेहरा आमदार सुनील अण्णा टिंगरे.
काम करत आलोय, काम करत राहू.